राज्यातील शेतकऱ्यांसाठी लवकरच मोबाईल नंबरप्रमाणे विद्युत पंपाचे पोर्टिंग सोलार पंपमध्ये करून देणारी योजना येणार आहे. केव्हा आणि कशी येणार आहे ही योजना जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. याविषयी अधिक माहिती अशी, केंद्राच्या कुसुम या ग्रीड कनेक्टिव्हिटीच्या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पोर्टॅबिलिटीचा हा पर्याय उपलब्ध होणार आहे. राज्यातील ज्या शेतकऱ्यांकडे सध्या वीज यंत्रणेतून वीज पुरवठा आहे, अशा शेतकऱ्यांना या योजनेतून सोलार पंप देता येणार आहे. हा प्रकल्प राज्यात सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर राबवण्यात येणार असून त्यानंतर हा प्रकल्प पूर्ण राज्यात लागू करण्यात येईल. या प्रकल्पासाठी महावितरणला राज्य वीज नियामक आयोगाकडे ए ग्रीड टॅरिफ याचिका सादर करावी लागणार आहे. आयोगाच्या मंजुरीनंतर कृषीपंपधारक शेतकऱ्यांसाठी पोर्टिंगचा पर्याय उपलब्ध होईल, अशी माहिती महावितरणच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडून येत आहे. आशा करूया की ही याचिका लवकरात लवकर मंजूर होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला टच करा. परत भेटूत नवीन माहितीसोबत. धन्यवाद.